जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
संपूर्ण भारतवर्षाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अतुलनीय पराक्रमाची साक्ष असलेले 12 किल्ले आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झळकले आहेत. ही घटना केवळ Maharashtra साठीच नव्हे तर प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची आहे. मराठी अस्मितेचा हा ऐतिहासिक क्षण साजरा करण्यासाठी भाजप NaviMumbai जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष Dr.Rajesh Patil यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जल्लोष कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाला भाजपचे सर्व आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, युवा मोर्चा, महिला मोर्चा आणि विविध प्रकोष्ठचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जागतिक लेवलवरच्या आपल्या संघटना युनेस्को ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचा अभिमान बाळगण्यासाठी, त्या संदर्भात जल्लोष करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी NaviMumbai जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही पायथ्याशी इथं आलेलो आहोत. जल्लोष हा एवढा करता की गडकिल्ले हे की शेकडो वर्षापूर्वी बांधलेले गडकिल्ले, परंतु त्या गडकिल्ल्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या फक्त Maharashtra वासियांचं नाही तर संपूर्ण हिंदुस्थानवासियांचं शौर्य आहे. ह्या गडकिल्ल्यांचा त्या ठिकाणी अभिमान आपल्याला आहेच, परंतु तो युनेस्कोमध्ये, जी युनेस्को ही त्या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांची एक संघटना आहे, ज्याच्यामध्ये शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक अशा पद्धतीची एक संघटना आहे.
संपूर्ण देशपातळीवर नाही तर जगाच्या लेवलवर, जागतिक पातळीवर ज्या संघटनेमार्फत ज्या ज्या देशांमध्ये जसा ऐतिहासिक हा ठेवा आहे, वारसा आहे, त्या ठिकाणी आपले अनेक सांस्कृतिक भाग आहेत, अनेक निसर्गतः तयार झालेली त्या ठिकाणी वास्तू आहेत, त्यांचं जतन करण्याचं काम, संवर्धन करण्याचं काम, संरक्षण करण्याचं काम ही युनेस्को करते. आणि अशा ह्या संयुक्त राष्ट्र समितीच्या माध्यमातून म्हणजेच युनेस्कोच्या माध्यमातून आज गडकिल्ल्यांची त्या ठिकाणी नोंद होणं किंवा त्या ठिकाणी नोंद करणं किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे. गडकिल्ल्यांचा त्या ठिकाणी नोंद होणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो वारसा जपला, जे त्यावेळी उभारणी केली, त्यांचा सन्मान आहे आणि तो सन्मान संपूर्ण देशवासियाचा सन्मान आहे.